Prem Puneri Style. लेखक Yogesh Shejwalkar.
प्रिय, हं, तुला मी कायम इतकी नावं ठेवत असतो, म्हणजे अर्थातच प्रेमानं, तेव्हा आज त्यातल्या नेमक्या कोणत्या नावानं पत्र लिहू हेच मला समजत नाही. पण तरीही माझ्या भावना तुझ्यापर्यंत पोहोचतील याची मला खात्री आहे. मुळात आज चौदा फेब्रुवारीला म्हणजे व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी, कोण कुठला तो व्हॅलेंटाईन, त्याच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून आपण आपल्या प्रेमाची दवंडी पिटावी हा प्रकारच मला मुळात फार वाढीव वाटतो. फुकटचा खर्च तो होतोच, पण दरवर्षी मागल्या वर्षीपेक्षा काहीतरी भारी करायचं प्रेशर वाढतं. तिकडे परदेशात लोक शो ऑफ करतात, ग्लॅमर खेचतात, म्हणून आपणही ते करणं ही कल्पनाच एक अस्सल पुणेकर म्हणून माझ्याकरता नापास आहे. पुणेकर हे ट्रेंड सेट करतात, ट्रेंड फॉलो करत नाहीत. प्लीजच म्हणजे. आता दुसरा मुद्दा म्हणजे प्रेमपत्राचा. मुळात आपलं एकमेकांवर प्रेम आहे हे आपल्या दोघांना माहिती आहे म्हटल्यावर वेगळं प्रेमपत्र कशाला? हे म्हणजे गाढवाच्या गळ्यात गाढव अशी अनावश्यक पाटी अडकवण्यासारखं आहे. अर्थात स्वतःच्या हस्ताक्षरात प्रेमपत्र लिहिणं हा असं म्हटलं तर जरा emotional.
Sample complete. Ready to continue?